नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामीचे. तर आप प्रत्येकाला असं वाटतं की आपली मुलं अभ्यासात हुशार व्हावी किंवा प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये ते पुढे असायला पाहिजे. सगळं आपण करतो, आपली इच्छा पण असते, आपण ट्युशन लावतो, आपण कोचिंग लावतो, चांगल्या चांगल्या मोठे मोठे फीस किती का असत नाही, आपण मोठे मोठे शाळेमध्ये त्यांना टाकतो, सगळ्या गोष्टी आपण फॉलो करतो. पण का जेवढं आपल्याला पाहिजे, एक्सपेक्टेशन जेवढे असतात तेवढे आपली मुलं हुशार आहेत का, किंवा ते तेवढं ते अभ्यासामध्ये तेवढं टॉप करतात का, किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये. तर असं जर होत नसेल तर मी तुम्हाला एक छोटासा पूजापाठ सांगणार आहे. उपाय म्हणून काय हे नाही आहे, तर एक पूजापाठ आपल्याला रोज आपल्या मुलांकडून तुम्ही करून घ्यायचा आहे आवर्जून. तुम्ही स्वतः केला तरी एकदम छान, मुलांकडून तुम्ही करून घ्या. एकदम हार्डली त्याच्यासाठी पाच ते दहा मिनिटाचा वेळ लागणार आहे, पण ही सेवा रोज तुम्ही तुमच्या मुलांकडून घेणे करून घ्या, जेणेकरून त्यांचा अभ्यासामध्ये मन लागणार आहे, त्यांची जे चित्त आहे तो एकाग्र होणार आहे, त्यांच्या जिभेवर सतत सरस्वती मातेचा आशीर्वाद राहणार आहे आणि त्यांची जे बुद्धी आहे ते तीव्र होणार आहे, एकाग्रता होणार आहे, अभ्यासामध्ये मन लागणार आहे, मुलं खूप हुशार होणार आहे, त्यांची स्मृती जे माइंड आठवण कर ठेवण्याची जे स्मृती आहे ते वाढणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, तर आपण जसं तुमच्या मुलांना मुलं सकाळी शाळा असेल किंवा संध्याकाळी असेल तर त्या टाईम हिशोबानुसार तुम्ही काय करू शकता की रोज तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तिकामध्ये दिलेले आहे, तर रोज तुम्हाला एक प्रज्ञाविवर्धन स्रोत म्हणून घ्यायचा आहे. त्या पुस्तकामध्ये सगळं मंत्र वगैरे दिलेलं आहे. गणपती स्रोत, गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्रोत, पहिला गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्त्रोत, प्रज्ञाविवर्धन स्रोत, सरस्वती मंत्र आणि त्याच्यानंतर आहे एक सरस्वतीचा एक बीज मंत्र आहे ऐम, ए I am असं एक मंत्र आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांना वाचायचा आहे आणि त्याच्यानंतर एम हे जे बीज मंत्र आहे त्याचा एक माळ जप करायचा आहे. तर आधी आपल्याला काय करायचं, अथर्वशीर्ष आणि स्त्रोत म्हणायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष गणपती स्त्रोत वाचन करून घ्यायचं आहे, प्रज्ञाविवर्धन वाचन करायचं आहे, सरस्वती मंत्र वाचन करायचं आहे आणि ऐम जे आहे ते एक जपमाळ आपल्याला करायचं आहे. ऐम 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 करून असा आपल्याला तो जप करायचा आहे. हे तुम्ही कंटिन्यू करून बघा, कमीत कमी एक महिना तुम्हाला तुमच्या मुलाकडून करून घ्यायचं आहे. कसंही करून घ्या तुम्ही, प्रेमाने, रागाने किंवा काहीतरी घूस वगैरे देऊन, कोणती तरी हे एक हे करून त्यांना त्यांच्याकडून तुम्ही करून घ्या आणि तुम्ही एका महिन्यानंतर तुमच्या मुलामध्ये किती फरक जाणवणार आहे हे तुम्ही मला ह्या कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की सांगा. तर हे उपाय करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्या मुलांचे जेवढं आपण एफर्ट्स लावतो, भरपूर अभ्यास करतात मुलं पण त्यांचं लक्षात राहत नाही, मार्क्स त्यांचे कमी येतात किंवा एखादी गोष्ट त्यांना पटकन त्यांच्या डोक्यात बसत नाही. आता अशा सगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना ते सगळ्यांची त्यांना सॉर्ट आउट होऊन जाणार आहे, म्हणजे ते सगळं समस्या दूर होऊन जाणार आहे. तर हा जे हा स्वामींचा उपाय आहे, हा स्वामींचा एक सेवा आहे, उपाय म्हणून नाही, सेवा म्हणून तुम्ही करा स्वामीच्या, नक्की ह्याचा फरक पडणार आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे जे आहे ते आपले फक्त शाळेचेच मुले नाही करायचे, जे स्पर्धा परीक्षा देत आहे मुलं त्यांच्यासाठी आहे, जे नोकरीसाठी आहे त्यांच्यासाठी आहे. तुम्ही सुद्धा करू शकता, ह्याचे फायदेच फायदे, तोटा काहीच नाही आहे. तर प्रत्येक व्यक्तीकडून हा आहे तो करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपल्याला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे. असं नाही की मुलं अभ्यास करताय, शाळेला जायचं तर त्यांनाच बुद्धी तेज पाहिजे, त्यांनाच स्मरणशक्ती पाहिजे, नाही का नाही, असं नाही आहे. तर आपल्याला सुद्धा स्मरणशक्ती पाहिजे, आपल्याला सुद्धा बुद्धी तेज व्हायला पाहिजे, आपल्याला पण एकाग्रता पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे. तर तुम्ही सुद्धा हे करू शकता आणि तुमच्या मुलांकडून तर आवर्जून करून घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा मुलगा प्रत्येक गोष्टीमध्ये टॉपवर असायला पाहिजे, तर अशाच प्रकारचे व्हिडिओ जाणून माहिती जाणून घेण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.